नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये बीजगणित म्हणजेच अल्जेब्रावरील काही प्रश्न बघणार आहोत. जसे की R R B N T P C दोन हजार वीसच्या परीक्षेत हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण तुमच्यासाठी नवीन नवीन एन टी पी सीमध्ये जे काही प्रश्न विचारण्यात येतात त्याचा सराव घेऊन येत असतो. ठीक आहे, तर आजचा सुद्धा हाच लेक्चर आहे. आज आपण algebra म्हणजेच बीजगणित या प्रकरणावरील काही प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, तर प्रश्न क्रमांक पहिला बघा, तुम्हाला दिला आहे की ए प्लस बी बरोबर दहा. ठीक आहे, ए अधिक बी बरोबर दहा आणि एचा वर्ग अधिक बीचा वर्ग बरोबर अडुसष्ट असल्यास तुम्हाला एचा घन अधिक बीचा घन यांची काय करायची आहे, व्हॅल्यू काढायची आहे, याची किंमत शोधायची आहे. ठीक आहे, तर हे प्रकरण, हा चॅप्टर व्यवस्थित तुम्हाला जर चांगला प्रकारे करायचा असेल तर तुम्हाला सुरुवातीला सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला कशाची व्हॅल्यू काढायला सांगितली आहे, ए क्यूब म्हणजेच एचा घन अधिक बीचा घन. ठीक आहे, याची किंमत काढायला सांगितली आहे. मग एचा घन अधिक बीचा घन याचं सूत्र काय मित्रांनो, याचं सूत्र आहे ए अधिक बी एका कंसामध्ये आणि एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा ए बी. ठीक आहे, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा ए बी हे आहे याचं सूत्र. तुम्हाला सूत्र व्यवस्थितरित्या पाठ असणं गरजेचं आहे. आता बघा, तुमच्याकडे ए अधिक बीची किंमत आहे दहा, एचा वर्ग अधिक बीच्या एचा अधिक बीचा वर्गाची व्हॅल्यू आहे सिक्स्टी एट म्हणजे अडुसष्ट, पण ए बीची व्हॅल्यू नाही आहे, ए बीची किंमत नाही आहे. मग सुरुवातीला तुम्हाला ए बीची किंमत काढावं लागेल. ए बीची किंमत आपण यावरून काढूया. ठीक आहे, ए अधिक बी चा वर्ग जर आपण करतो म्हटलं, ए अधिक बीचा वर्ग बरोबर काय, ए अधिक बीचा वर्गाचं सूत्र एचा वर्ग अधिक बीचा वर्ग अधिक दोन ए बी. ठीक आहे, ए अधिक बीचा वर्ग या सूत्राच्या आधारे आपण ए बीची व्हॅल्यू काढूया. आता ए अधिक बीची किंमत आहे दहा, म्हणजे दहाचा वर्ग, दहाचा वर्ग किती शंभर बरोबर एचा वर्ग अधिक बीचा वर्ग याची किंमत किती आहे अडुसष्ट आहे, अधिक दोन ए बी जसाच्या तसा. आता शंभर, आता ह्या अडुसष्ट इकडे आल्या वजाबाकी होईल, शंभरमधून अडुसष्ट गेल्यात किती राहतात बत्तीस राहतात, किती राहतात बत्तीस बरोबर दोन ए बी. ठीक आहे, आणि ह्या दोन इथे गुणेला इकडे गेल्यावर काय होईल भागेला जाईल, म्हणजे बत्तीस भागेला दोन केल्यास किती ए बीची किंमत सोळा येतील. ए बीची किंमत किती सोळा. मग आता आपल्याला एचा घन अधिक बीचा घन याची किंमत काढायची आहे. मग आपण सूत्र लिहिलं इथे. ठीक आहे, ए अधिक बीची किंमत किती दहा गुणेला एचा वर्ग अधिक बीचा वर्गाची किंमत किती अडुसष्ट वजा ए बीची किंमत किती काढली आपण, सोळा काढली. ठीक आहे, दहा गुणिला अडुसष्टमधून सोळा गेल्यास म्हणजेच आठमधून सहा गेल्यास दोन आणि पाच सहामधून एक गेल्यास पाच. ठीक आहे, आणि बावन्न गुणिला दहा म्हणजे किती, बावन्नवर एक शून्य दिल्यास पाचशे वीस. एचा घन अधिक बीचा घन याची किंमत किती येत आहे, पाचशे वीस येत आहे. पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूत्रपाठ असणं गरजेचं आहे की एचा ए अधिक बीचा वर्ग किती, ए अधिक बीचा घन किती, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग किंवा एचा घन अधिक बीचा घन याचं सूत्र काय, हे सर्व तुम्हाला जर सूत्र व्यवस्थितरित्या पाठ असेल तर तुम्हाला अशा प्रकारची उदाहरणे सहजरित्या सॉल्व करता येतात. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, जर एचा वर्ग अधिक बीचा वर्ग बरोबर ऐंशी आणि ए वजा बी बरोबर चार असेल तर तुम्हाला ए बीची किंमत किती, असा प्रश्न R R B N T P C दोन हजार सोळाच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, मग सुरुवातीला आपण काय करूया, ए अधिक बी चा वर्ग याचं सूत्र लिहूया. मग ए अधिक बीचा वर्गाचं सूत्र काय आहे, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग अधिक दोन ए बी. ठीक आहे, मग ए अधिक बीची किंमत दिलेली आहे तुम्हाला, ए अधिक बीची किंमत दिली आहे का, नाही, तुम्हाला ए वजा बीची किंमत दिली आहे, म्हणून आपण ए वजा बीचं सूत्र लावूया इथे. ठीक आहे, ए वजा बीचं सूत्र लावण्यासाठी तुम्हाला फक्त इथे काय लिहिले आहे, वजाचं चिन्ह लिहिणे आहे. ठीक आहे, ए वजा बीचा वर्ग, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा दोन ए बी. आता ए वजा बीचं तुम्हाला किंमत दिली आहे किती, चार, चारचा वर्ग किती, सोळा, बरोबर एचा वर्ग अधिक बीचा वर्ग याची किंमत दिली आहे ऐंशी वजा दोन ए बी जसाच्या तसा. ठीक आहे, मग सोळा, आता हा ऐंशी इकडे आल्यास वजा होईल, सोळा वजा ऐंशी म्हणजेच वजा किती येईल, सोळामधून ऐंशी गेल्यास येतात चौसष्ट, वजा चौसष्ट बरोबर वजा दोन ए बी. परत वजा चौसष्ट भागेला वजा दोन बरोबर ए बी म्हणजे किती, चौसष्टला जर आपण वजा वजा कॅन्सल, चौसष्टला आपण दोन भाग दिल्यास किती येतात, बत्तीस येतात. तुम्हाला ए बीची किंमत काढायला सांगितली आहे आणि ए बीची किंमत बत्तीस येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, एक्सचा वर्ग वजा वायचा वर्ग भागेला एक्स वजा वाय याची किंमत किती. R R B N T P C दोन हजार सोळाच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि अत्यंत सोपा देखील प्रश्न आहे. बघा, एक्सचा वर्ग वजा वायचा वर्ग याचं सूत्र काय आहे मित्रांनो, एक्स वजा वाय एका ब्रॅकेटमध्ये, एक्स अधिक वाय दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये भागेला एक्स वजा वाय जसाच्या तसा लिहा.
एक्स वजा वाय एक्स वजा वाय कॅन्सल होतील, काय राहिलं फक्त आपल्याकडे एक्स अधिक वाय, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाय बरोबर पाच म्हणजे वायची किंमत पाच दिली असताना वाय गुणेला वायचा घातांक चार वजा वायचा वर्ग वजा वाय याचे मूल्य शोधा. ठीक आहे, आता बघा यामधून वाय आपण जर कॉमन काढला तर वाय गुणेला वाय किती होतात, वायचा वर्ग, वायचा वर्ग कंसामध्ये वायचा घन वजा वाय वजा एक. ठीक आहे, आपण यामधून वाय कॉमन काढला आणि वाय गुणिला वाय म्हणजे वायचा वर्ग, कंसामध्ये वायचा घन वजा वाय वजा एक राहतील. आता वायचा वर्ग म्हणजे वायची किंमत पाच, पाचचा वर्ग पंचवीस, पाचचा घन एकशे पंचवीस वजा पाचची वायची किंमत पाच वजा एक, पंचवीसमधून पाच गेल्यास एकशे वीस, एकशे वीसमधून एक गेल्यास एकशे एकोणवीस, म्हणजेच पंचवीस गुणिले एकशे एकोणवीस करा. पंचवीस नऊ दोनशे पंचवीस शी पाच हातचे आले बावीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि बावीस किती होतात सत्तेचाळीस, सत्तेचाळीसशी सात हातचे आले चार, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि चार एकोणतीस, म्हणजेच एकोणतीस पंच्याहत्तर याचं मूल्य येतील. पर्याय क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा मित्रांनो, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग बरोबर साठ असेल तर ए अधिक बीचा वर्ग अधिक ए वजा बीचा वर्ग याची तुम्हाला किंमत काढायला सांगितली आहे. R R B N T P C दोन हजार सोळाच्या परीक्षेत हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा तुम्हाला कशाची किंमत काढायला सांगितली आहे, ए अधिक बीचा वर्ग अधिक ए वजा बीचा वर्ग. ठीक आहे, मग याचं सूत्र लावा. ए अधिक बीचा वर्गाचं सूत्र काय आहे, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग अधिक दोन ए बी अधिक ए वजा बीचा वर्गचं सूत्र आहे एचा वर्ग वजा एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा दोन ए बी. ठीक आहे, वजा दोन ए बी अधिक दोन ए बी कॅन्सल होतील. ए अधिक बीचा वर्ग तुम्हाला दिली आहे किंमत साठ अधिक ए अधिक एचा वर्ग अधिक बीचा वर्ग याची किंमतसुद्धा साठ दिली आहे आणि साठ आणि साठ किती होतात एकशे वीस, म्हणजेच याची किंमत मित्रांनो एकशे वीस येत आहे. पर्याय क्रमांक तिसरा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण येथे algebra म्हणजेच बीज बीजगणितावरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.